सन्माननीय सदस्य उढाण साहेब. देतो, एक एक करतो.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय, मौजे आंतरवाली टेंबीमधली जी घटना घडलेली आहे आणि त्या संदर्भात सन्माननीय जयंत पाटलांनी जो प्रश्न आता उपस्थित केला आहे त्याच प्रश्नांवर मी बोलण्यासाठी उभा आहे.
देतो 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 सर.
काल दुपारी साडेचार वाजता या महिलेचा दगडाने ठेचून अतिशय क्रूरपणे त्यांचा खून करण्यात आलेला आहे. गुन्हेगाराचा आतापर्यंत शोध लागलेला नाहीये. या महिलेचे नाव मीरा बोंडारे असे असून त्यांचे पती हे जिल्हा परिषदमध्ये शिक्षक आहेत. परिसरामध्ये दहशतीचं वातावरण आहे, हळहळीचं वातावरण आहे आणि अतिशय संताप आहे. आज संपूर्ण आंतरवाली टेंभी हे गाव पूर्णपणे बंद ठेवण्यात आलेलं आहे. त्यावेळेला आता पोस्टमार्टम सकाळी चालू होतं, त्यावेळेला गावातले सर्व लोक त्या ठिकाणी जमा झाले आणि त्यांनी सांगितलं की जोपर्यंत गुन्हेगाराचा शोध लागणार नाही तोपर्यंत आम्ही प्रेत ताब्यात घेणार नाही. माझी आपल्यामार्फत गृह खात्याला विनंती आहे की उच्च स्तरावरून या प्रकरणाची ताबडतोब चौकशी करावी आणि माननीय गृहमंत्र्यांनी किंवा शासनानं आज सभागृह संपण्याच्या अगोदर या प्रकरणामध्ये निवेदन करण्यात यावं अशी माझी विनंती आहे.
नोंद घ्यावी. सन्माननीय सदस्य नितीन.